आजच्या जगात सोनं, चांदी, हिरे यांच्याही पलीकडं एका धातूची किंमत वाढली आहे आणि तो म्हणजे lithium. इलेक्ट्रिक वाहनांपासून तुमच्या हातातल्या स्मार्टफोनपर्यंत प्रत्येक आधुनिक तंत्रज्ञानाचा प्राण म्हणजे lithium. त्याला पांढरं सोनं असंही म्हणतात. या पांढऱ्या सोन्यासाठी जगभरात स्पर्धा सुरू आहे आणि त्यातच भारतातून अशी बातमी येते ज्यामुळे देशाच्या आर्थिक आणि भूराजकीय भविष्याची दिशा बदलू शकते. नेमकं घडलंय काय जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय Lokmat. तर यापुढे आपल्या देशातच आता मोबाइल, लॅपटॉप, इलेक्ट्रिक वाहनं आणि रिचार्जेबल बॅटरीचं उत्पादन सुरू होणार आहे. कारण बॅटरी बनवण्यासाठी उपयोगी येणारं lithium हे आता राजस्थानमध्ये उपलब्ध होणार आहे. राजस्थानच्या नागौर या जिल्ह्यात lithium चा एक प्रचंड साठा सापडलाय. यामुळं भारताची चीनमधून आयात होणाऱ्या बॅटरीवर निर्भरताही संपणार आहे. त्यामुळे उद्योगाला नवी चालना मिळणार आहे आणि त्यामुळं राजस्थानमध्ये ना केवळ महसूल वाढणार आहे तर तिथं रोजगार वाढीची सुद्धा मोठी संधी ही आता उपलब्ध होणार आहे. नागौरच्या रेवंत पहाडी या भागात lithium चा जो साठा सापडलाय तो जवळपास 14 मिलियन टन इतका आहे आणि त्यामुळं राज्याच्या महसुलात आणि रोजगारात वाढ होणार आहे. या lithium चा वापर मोबाइल, लॅपटॉप, इलेक्ट्रिक वाहनं आणि रिचार्जेबल बॅटरी उत्पादन करण्यासाठी केला जातोय. दरम्यान lithium, ज्याचं प्रतीक आहे Li, तर हा एक हलका धातू मानला जातो. शिवाय lithium हा अत्यंत प्रतिक्रियाशील असून हवेतील ऑक्सिजनच्या संपर्कात आल्यावर तो लगेचच प्रज्वलित होतो. ते मऊ आणि चांदीसारखं सफेद आणि चमकदार आणि म्हणूनच त्याला व्हाईट गोल्ड असं म्हणतात. वेगवेगळ्या इलेक्ट्रॉनिक उपकरणांमध्ये वापरल्या जाणाऱ्या रिचार्जेबल बॅटरीच्या निर्मितीत याचा वापर होतो. गेल्या काही वर्षांपासून भारत हा इलेक्ट्रिक वाहन उद्योगात मोठी गुंतवणूक करतोय, पण या स्वप्नांच्या आड एक मोठी अडचण होती आणि ती म्हणजे lithium ची आयात. नागौर जिल्ह्यात डेगाना परिसरात सापडलेला हा lithium चा साठा हा इतका मोठा आहे की तो भारताची 80% lithium ची गरजही पूर्ण करू शकतो, असा भूगर्भशास्त्रज्ञांचा प्राथमिक अंदाज आहे. विशेष म्हणजे काही महिन्यांपूर्वी जम्मू काश्मीरमध्ये 5.9 दशलक्ष टन lithium चा साठा सापडलेला त्यापेक्षा हा मोठा आहे असे दावे सुद्धा होत आहेत. तर डेगाना भागात सापडलेला lithium चा साठा राजस्थानला फायद्याचा ठरणार आहे आणि देशासाठी पण. सध्या भारताला lithium साठी चीनवर अवलंबून राहावं लागतं. चीनमधून 70 ते 80% lithium हे भारतात आयात केलं जातं आणि त्यामुळंच lithium चा मोठा साठा देशात मिळणं यामुळं क्रांती घडू शकते. केंद्रीय खाण मंत्रालयानं lithium खाणकामासाठी लिलाव प्रक्रिया सुरू केली आहे आणि याबाबत लिलाव कागदपत्र सादर करण्याची अंतिम तारीख 1 डिसेंबर 2025 निश्चित केली आहे. त्यानंतर lithium खाणकाम लिलाव प्रक्रिया सुरू होईल असं केंद्रीय खाण मंत्रालयानं म्हटलंय.
व्हाईट गोल्ड नावानं प्रसिद्ध lithiumचा जो मोठा साठा नागौर जिल्ह्यात सापडलाय, त्यामुळं खरं तर काय होईल तर भारताची चीनवरची आता ही निर्भरता मात्र संपली आहे. या शोधामुळं भारताला फक्त lithiumसाठी चीन किंवा इतर देशांवर अवलंबून राहावं लागणार नाही, तर देश आत्मनिर्भरतेच्या दिशेनं एक मोठं पाऊल टाकेल आणि त्यामुळंच इलेक्ट्रिक वाहनांच्या निर्मितीचा खर्च कमी होईल, बॅटरी उद्योगाला मोठी चालना मिळेल आणि देशात हजारो नवीन रोजगार निर्माण होतील. भारताच्या विकासाची गती वाढवण्यासाठी हा एक गेम चेंजर ठरू शकतो. जागतिक स्तरावर lithium पुरवठा साखळीत भारत एक महत्त्वाचा देश म्हणून उदयाला येईल आणि त्यामुळे देशाची आर्थिक ताकद तर वाढेल, पण पर्यावरणपूरक भविष्यासाठी आणि आत्मनिर्भर भारताच्या संकल्पनेसाठी हा शोध खऱ्या अर्थानं एक मैलाचा दगड ठरतोय. ही माहिती तुम्हाला कशी वाटते कमेंट नक्की करा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.